आपण ज्या डॉक्टर तावरेंचं नाव घेतलं, उपमुख्यमंत्री महोदय तावरे, त्यांनी अटक केल्या केल्या सांगितलं की मला माझं तोंड उघडावं लागेल.
बघा, ऐका.
मला वाटतं त्यांचं तोंड उघडवण्यासा उघडण्यासाठी आपण Narco Test करावी आणि त्याला आपण मान्यता द्यावी. पण ह्याच्यातला सर्वात महत्वाचा प्रश्न जो अजूनपर्यंत अनुत्तरित राहिला आहे तो म्हणजे पोलीस स्टेशनला आणि पोलीस कमिशनरला फोन कोणाकोणाचे गेले होते, त्यातली त्याच्यामध्ये कुठली राजकीय, आपण देवेंद्र भाऊ स्पष्ट बोलणारे, स्वच्छ सांगणारे, सत्य सांगणारे गृहमंत्री म्हणून ओळखले जातात maharashtra त. त्यामुळे हे सगळे बोलत असताना आपल्याकडनं maharashtra ला सत्याची अपेक्षा आहे की क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हा बीजेपीचा नेहमी आवडता सब्जेक्ट राहिलेला आहे की राजकारणाचं गुन्हेगारीकरण व्हायला नको. असं असताना ह्या पोलीस स्टेशनला किंवा कमिशनरला कुठल्या कुठल्या मंत्र्याचे आणि कुठल्या आमदारांनी टावरेवरती तसेच पोलीस स्टेशनवरती दबाव आणले होते, कॉल रेकॉर्ड्स आहेत, अमितेश कुमार यांनी स्वतः इंटरव्ह्यू दिलेले आहेत. तर आपण या सभागृहाला आणि या सभागृहाद्वारे maharashtra ला ही माहिती द्यावी की कोणी कोणी त्या पोलीस स्टेशनला आणि कलेक्टर आपला पोलीस आयुक्तांना या गुन्ह्यासंबंधी फोन केले होते. आणि बर्गर बिर्याणीवर का देण्यात आले हो साहेब?